Audio Jungle.
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आदित्य साहेब ठाकरेंचा निषेध, निषेध, निषेध.
हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धर्मवीर साहेबांचा,
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब
विजय असो.
साहेबांचा.
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
विजय असो. विजय असो.
मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मराठी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे मुंबई आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे मुंबई आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे भैयाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भैया तू गुजरातला जा,
पुणे चले जाओ, चले जाओ,
भैया तू गुजरात जाओ,
चले जाओ, चले जाओ,
अरे भैया तू गुजरात जाओ.
चले जाओ, चले जाओ.
मोदी हटाओ, अरे मोदी हटाओ.
देश बचाओ.
काल परवा आलेल्या भैया जोशी महाराष्ट्रामध्ये त्यांनी घाटकोपरमध्ये येऊन मराठी भाषेचा द्वेष केला, मराठी भाषा मुंबईची नाही असं के- असं वक्तव्य केलं आणि ह्या वक्तव्याने त्यांनी एक प्रकारचं आर एस एसच्या आपल्या जे मुळात आहे, पोटात आहे, ते त्यांनी ओठात आणून दाखवलं आणि महाराष्ट्राचा द्वेष करणाऱ्या ह्या भैया जोशीचा आज महाराष्ट्रभर तिरस्कार होत आहे आणि त्याचा सर्व ठिकाणी निषेध करत आहोत. त्यासाठी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीयन माणसाने, राहणाऱ्या महाराष्ट्रीयनांनी त्याचा घरोघरी प्र निषेध केला पाहिजे आणि मराठी माणसाला जागृत झाले पाहिजे. मा मुंबई महाराष्ट्रापासून जे तोडण्याचा त्यांचा जो एक डाव आहे तो अशा याच्याने त्यांच्या समोर येत आहे. हे मराठी माणसांनी आणि मुंबईकरांनी विशेषतः लक्षात घ्यायला हवं आणि येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये या भाजपच्या ह्या चड्डी आर एस एसच्या लोकांना, आर एस एसच्या पालतू लोकांना र- त्यांचा गावचा रस्ता दाखवला पाहिजे. ती एम पीची भाषा, एम पीचा असणारा भैया जोशी तो महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र भाषेचा द्वेष करतो. हा शिवसेना कधीही खपवून घेणार नाही. शिवसेना प्रमुख स- हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज असते तर त्यांनी त्याला बदडूनच टाकलं असतं. पण आम्ही त्या उद्धव साहेबांचे आहोत, आम्ही उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. जर आमच्या समोर आलं तर आम्ही त्याला बदाडल्याशिवाय राहणार नाही. एवढा एवढा.
स्वयंसेवक संघाचं जे भैया जोशीने जे आपल्या मराठी भाषेत
काय सांगाल?
भैया जोशीबद्दल जे बोलायचं आहे तेवढं त्याला आम्ही त्याला निषेध केलेला आहे. भैया जोशी ही व्यक्ती अशी आहे की तिला मुंबईचं हे माहीत नाही की मुंबईला मराठी टक्का किती आहे. मराठी माणसाची मुंबई आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे आवाज मारलेला आहे की मराठी माणसाची मुंबई आहे, हे भैया जोशी हे एम पीतले आहेत, त्यांना मुंबईचा काही अनुभव नाही, म्हणून त्यांनी असे वाईट शब्द केलेले आहेत. त्याबद्दल आज आम्ही त्यांचा निषेध करत आहे.